आज मी बनवणार आहे बघा pakatale shankarpale, म्हणजे ह्याला गोजा बी बोलतात, लय वेगळं वेगळं नाव आहे. त्याच्यात टाकणार आहे मी बेकिंग पावडर अर्धा चम्मच घेतलाय आणि थोडंसं मीठ, गोडाचा पदार्थ असतो ना त्याच्यात थोडंसं मीठ मस्त लागतं, स्वाद बी लय भरला तो. आता सगळं आपण मिक्स करून घेऊ चांगलं. वेगळे वेगळे नाव आहे मिठाईचे, याला शंकरपाळे म्हणतात, गोजा म्हणतात. आता इथे तूप घेतलंय बघा मी, तूप पण टाकून घेते याच्यात सगळं. ते आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे असं पीठ मळल्यासारखं नाही मळायचं. आणि लगेच आता याच्यात टाकणार आहे मी थोडंसं पाणी. हे बघा आपल्याला फक्त हे असं असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं एकदम असं एकजीव करून घ्यायचं आहे बस. आणि असंच पीठ आपल्याला हे करून घ्यायचं आहे तयार. आणि इथं बघा मी ह्याच कपानी अडीच वाटी पीठ घेतलं, म्हणजे मैदा घेतला आहे मी. आता हे बघा अजून थोडंसं पाणी मला लागणार आहे, बस असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि लय पाणी नाही टाकायचं याच्यात. हे बघा असं पीठ करून घेतलं आहे मी, आपल्याला असंच पीठ पाहिजे असं फाटलेलं फाटलेल्यासारखं. आता आपण याला असं दहा मिनटं मी झाकून ठेवून देणार आहे याला. आता इथं बघा आपल्याला हलकीशी चाचणी बनवून घ्यायची, म्हणजे चिपचिपी. तर मी अडीच वाटी मैदा घेतला आहे, म्हणजे कपानी घेतलेला आहे आणि कपानीच मी साखर घेतली आहे, दीड कप मी साखर घेतली आहे. एक कप टाकलं मी, आता अर्धा कप टाकते. हे बघा आपण पाणी पण तेवढंच टाकूया, दीड कप, दीड कप साखर, दीड कप पाणी. आणि आता ह्याच्यात टाकणार आहे मी बघा इलायची आणि केसर असं कुटून घेतलंय बघा खलबत्त्यात. आता हे पण टाकून देऊ आपण. आणि साखर आपल्याला चांगली अशी चिपचिपी करून घ्यायची आहे, लय असं एक तारी नाही बनवायची, हलकीशी आपल्याला म्हणजे चिपचिपी पाहिजे, जसं आपण गुलाबजामुला बनवतो तशी. हे बघा आपल्या पाकाला पण चांगली अशी उकळी आली आहे, आपल्याला पण चिपचिपी चाचणी बनवायची आहे अशी हलकीशी. आता याला अजून थोडंसं शिजवून घेणार आहे मी. ह्याच्यात टाकणार आहे आता लिंबाचा रस, अजून थोडंसं आपल्याला चिपचिप करून घ्यायची चाचणी. हे बघा बघा आपलं चाचणी पण अशी तयार झालेली आहे, हलकीशी चिपचिपी आहे. आता मी गॅस बंद करते. बघा चांगला मैदा पण आपला मस्त असा भिजला गेला आहे बघा, दहा मिनिटं ठेवलं होतं. ह्याला हलकंसं आपल्याला असंच करायला लागतं, याला पीठ मळल्यासारखं नाही मळायचं. आणि जसं आपण घेतलंय तसंच आता याला लाटून घ्यायचं आहे आपल्याला. इथं बघा फुलपाटावर मी हलकंसं मैदा छिडकून घेतलाय, असं जरा याला असं गोल गोल करून हाताने असं सगळीकडे असं पसरून घ्यायचं आणि याला आपल्याला जाड असं चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. हे बघा त्याला लाटून घ्यायचं आपल्याला चांगलं. हे बघा असं लाटून घेतलंय मी. आता याला इथे मी झारा घेतलाय बघा, असं झाऱ्याने कट करते. हे बघा आपल्याला असे भाग बनवून घ्यायचे. आता परत इकडून पण हे बघा असं, आणि आपल्याला हे एकावर एक असं ठेवायचं आहे. आता ह्याच्यावर मी एकावर एक ठेवते हे बघा असं. आणि परत आपल्याला याला असं हाताने हे करून घ्यायचं, असं दाबून घ्यायचं आहे सगळीकडून.
मस्त अशी लेहर पडते मग याची. आता याला लाटून घेते परत. हे बघा असं एकावर एक ठेवलं मी. आता याचे चार पीस केलते मी. आता याला मी हलकं हलकं असं लाटून घेते मी. एकदम असं लाटणं नाही फिरवायचं, हलकं हलकं असं फिरवत फिरवत आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि मी परत एकदा असं ह्याला कट करणार आहे. तुम्हाला वाटलं तर एकदाही केलं तरी चालतं, तेवढंच आपलं चांगलं असं लाटून घेतलं का मस्त लेहर पडतात असे शंकरपाळ्याला. आता परत मी ह्याचे चार पीस करून घेते. हे बघा परत मी आता कट करून घेतले बघा दुसरी बार. आता परत आपण ठेवून देऊ याच्यावर आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे आणि मग लगेच याचे शंकरपाळे बनवायला घेऊ आपण. आता परत एकदा असं हलकं हलकं दाबून घ्यायचं. हे बघा मस्त असं गुबगुबीत असे आपले शंकरपाळे बनतात. हे बघा आता याला लाटून घेते मी. पहिले असं दाबून घेते पुरे सगळीकडं. आता याला परत तसंच हलका हलक्या हाताने मग लाटून घ्यायचं आहे. हे बघा आता मी याला कट करून घेते बघा साईडनी. पहिले आपल्याला साईडचं पीस काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा असं सगळं काढून घेऊ आपण, नंतर परत त्याचे आपल्याला शंकरपाळे बनवून घ्यायचे. सगळीकडून मी असं कट करून घेते. हे बघा असं जाडसर ठेवलं आहे बघा मी असं. आता याला मी जसं आपल्याला पाहिजे लहान मोठे तसं आता मी पीस करून घेते बघा. जरा मोठे मोठेच ठेवायचे आपल्याला हे पीस, असे असे मोठे मोठे ठेवायचे. मी सगळं असंच करून घेते बघा कट. हे बघा आता परत असं कट करून घेते बघा. हे बघा जरा जाड जाड ठेवलेत मी, मस्त दिसतात ते असं जाड जाड. आता परत तसंच आपण सगळं कट करून घेऊ. हे बघा सगळे असे कट करून घेतलेत बघा मी, किती मस्त आपल्याला हेच पडलेत का नाही. आता मी सगळे असे जे बाकीचे उरलेले आहेत ते पण बनवून घेते पहिले. हे बघा हलकंसं तेल गरम झाले बघा, ते मी पहिले पीठ टाकून बघते थोडंसं. हे बघा आपल्याला हलकंसं तेल गरम पाहिजे, जास्त गरम नाही पाहिजे. आणि बघा असं सगळं बनवून घेतलंय मी. त्याच्यात आपण एक एक सोडूया हे. आणि आपल्याला हे लगेच आपल्याला याला हात नाही लावायचं, चमचा वगैरे लावायचं नाही याला, ते आपोआपच वर येतात. आता याच्यात जेवढे बसतील तेवढे मी कढईत सोडणार आहे. बघा किती मस्त अशी लहर आली का नाही. हे बघा जेवढे बसते तेवढे सोडते. आणि आपल्याला हे एकदमच आपल्याला याला झारा नाही त्या चमचा काय लावायचं नाही. तेल हलकंसं गरम आहे, गॅस पण कमीच केलेली आहे. हे स आपाप जसं जसं तळतील तसं तसं वर येतील, मगच आपल्याला याला झारा लावायचा आहे. आलटीपलटी करून घ्यायचा झारा लावून. हे बघा हलकंसं असं वरती आलेत बघा. आपल्याला ह्याला चांगलं आपण वरती तरंगत नाही तर याला आपल्याला चमचा नाही तर झारा असं लावायचं नाही. बघा तसंच आपल्याला वाटलं पलटी करू शकतो आपण याला. आता आता याला पलटी करून घेते बघा इकडून पण. आणि आपल्याला चांगलं तळून घ्यायचं मस्त कलर येऊस तर, लगेच नाही काढायचं, नाही तर ते काय होईल ना आतमध्ये असं कच्चेच राहतील आणि वरतूनच असं लाल लाल होतील. हे बघा आता सगळे मी हलक्या हलक्या हाताने पलटी करणार आहे बघा. हे बघा मस्त असं हे पण आलेत बघा पदर एकदम मस्त असं लेस आलेत. सगळे असेच पलटी करून घेणार आहे. हे बघा मस्त असं आलटी पलटी करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत बघा. तरी बी याला कमीत कमी बघा दहा बारा मिनटं पण लागतात, जसं गॅसवर आहे आपल्या, पण किती गॅस फास्ट केला आहे कमी केला आहे त्याच्यावर.
आणि पंधरा मिनटं पण लागतात. तसंच आपल्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. हे बघा मस्त तळून घेतलेत बघा मी. हे बघा असे मस्त आता काढून घेते बघा. आणि बाकीचे पण सगळे असे तळून घेणार आहे. आता सगळे काढून घेते बाहेर. हे बघा दुसरे पण मी असे तळून घेतलेत बघा. आता काढून घेते मी बाहेर. सगळे असे तळून घेतलेत बघा मी, किती मस्त बघा अशी लहर आली याला. आता मी चाचणी गॅसवर परत ठेवणार आहे. हे बघा चाचणी मी ठेवली आता गॅसवर. आता उकळी आली का मग आपल्याला हे शंकरपाळे या चाचणीमध्ये टाकायचे आहेत. हे बघा पाकाला पण अशी मस्त उकळी आली. आता हे सगळं टाकते मी याच्यात आणि आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये असा पाक रस गेला पाहिजे, तेव्हा जाऊन तिला मस्त लागतात मग एकदम रसरशीत. आता याला चमच्याने आपल्याला चांगलं असं मिक्स करून घेते. चांगला याच्यामध्ये रस गेला का लय मस्त होतात मग आपली शंकरपाळे गोड. हे बघा झालं बघा एकदम मस्त. आता याला मी काढून घेते आणि एका भांड्यात काढून घ्यायचं आपल्याला हे. हे बघा काढून घेतले बघा प्लेटमध्ये एकदम पाकासहित एकदम मस्त रसरशीत शंकरपाळे पाकातले तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.